अकरा विविध भाषांचे तज्ज्ञ हे अमरावतीमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये तामिळ असेल, संस्कृत असेल, कन्नड, तेलुगू, मल्याळम, ओडिया, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली आणि शेवटी आपली मातृभाषा मराठी आहेच, ज्याच्यासाठी आम्ही सगळे काम करतोय. असे अकरा तज्ज्ञ या अमरावतीमध्ये आले. मराठी भाषा विद्यापीठानं आणि मराठी भाषा विभागानं याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे आणि आज त्यांना भेटून देखील मला मनापासूनचा आनंद झाला. आणि या कार्यक्रमामध्ये एक अजून एक आधुनिक प्रयोग जो आम्ही केला आहे तो म्हणजे आजपर्यंत लोकसभेमध्ये भाषण केल्यानंतर दोन भाषांमधनं ट्रान्सलेशन व्हायचं, पण देशातला हा पहिला कार्यक्रम आहे की बोलल्यानंतर अकरा भाषेतनं आपल्याला त्याचं ट्रान्सलेशन बघायला मिळतंय, त्या स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळतंय. पुढे जाऊन अकरा भाषेतनं ते ऐकायला येईल अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आपल्याला विकसित करायची आहे. आणि म्हणून हा फक्त अमरावतीच्या दृष्टीनं महत्त्वाचा कार्यक्रम नाही, हा भारत देशाच्या दृष्टीनं अतिशय पहिला राष्ट्रीय परिषदेचा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भाषा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलो.